दोन हजार चोवीसच्या जानेवारी फेब्रुवारी दरम्यान अवघ्या महिनाभराच्या कालावधीत तब्बल पाच जणांना Bharat Ratna पुरस्काराची घोषणा करण्यात आली. त्यामुळे पुन्हा एकदा Bharat Ratna पुरस्कार चर्चेत आला. यामध्ये Karpoori Thakur, P V Narasimha Rao, Chaudhary Charan Singh, M S Swaminathan आणि लालकृष्ण अडवाणी यांना हा सर्वोच्च सन्मान जाहीर झाला. भारतरत्नाची सुरुवात तशी एकोणीसशे चोपन्नची, पण आजपर्यंत केवळ त्रेपन्न जणांना या पुरस्काराने गौरवण्यात आलंय. आतापर्यंत उत्तर प्रदेश राज्यात सर्वाधिक दहा जणांना हा पुरस्कार मिळालाय, तर आपल्या महाराष्ट्राच्या आठ महान विभूतींचा या पुरस्काराने गौरव झालाय. पण एक अशीही गोष्ट आहे जी ऐकून तुम्ही अक्षरशः चाट पडाल की अजूनही भारताच्या सोळा राज्यांमधील एकाही व्यक्तीला Bharat Ratna पुरस्कार मिळालेला नाही. यामध्ये भारताचं सर्वात मोठं राज्य राजस्थान, याशिवाय उत्तराखंड, केरळ, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, झारखंड, हरियाणा या राज्यांचा या पुरस्काराने सन्मान झाला नाही. इतकंच काय तर नॉर्थ ईस्टमध्ये केवळ आसाम राज्यातच दोन Bharat Ratna सन्मानित व्यक्तिमत्व आहेत, पण इतर राज्यांमध्ये नाहीत. याच्या व्यतिरिक्त चक्क पाकिस्तानमधील एका व्यक्तिमत्वाला Bharat Ratna पुरस्कार देण्यात आलाय. आता तुम्ही म्हणाल की भारताच्या सोळा राज्यांमध्ये पुरस्कार न देता पाकिस्तानसारख्या शत्रू देशातील व्यक्तीला पुरस्कार का दिला? पण याच्या मागे एक कारण आहे, ते म्हणजे तो व्यक्ती एक महान स्वातंत्र्य सैनिक होता, ज्याला सरहद्द gandhi असं म्हटलं गेलंय. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या Bharat Ratna पुरस्कारांची आणि सरहद्द गांधींची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. Khan Abdul Gaffar Khan हे नाव आपण शाळेत ऐकलंच असेल. हेच ते सरहद्द gandhi ज्यांना एकोणीसशे सत्त्याऐंशी साली Bharat Ratna पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. भारताकडून गफ्फार खान यांना Bharat Ratna देण्याचं कारण म्हणजे त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात दिलेलं योगदान. ते महात्मा गांधींचे कट्टर अनुयायी होते. एकोणीसशे दहा दरम्यान ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले होते. रौलट ऍक्ट सारख्या जुलमी कायद्याविरुद्ध झालेल्या आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. खान यांचं स्वप्न होतं की भारत एक स्वतंत्र आणि धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून उदयास यावा. गांधीजींच्या अहिंसा आणि सत्याग्रह यासारख्या सिद्धांतांनी प्रेरित होऊन त्यांनी एकोणीसशे एकोणतीस साली खुदाई खिदमतगार नावाची संघटना स्थापन केली. खुदाई खिदमतगार म्हणजे देवाचे सेवक. या संघटनेला सुर्खपोश म्हणजे लाल कुर्ता असेही म्हणत होते. खान यांच्या नेतृत्वामुळे या संघटनेत कमी काळातच जवळपास एक लाख तरुण पठाण सदस्य सामील झाले. या संघटनेच्या लोकांनी सत्याग्रह, राजनैतिक संघटन या मार्गाने ब्रिटिश सरकारच्या पोलीस आणि लष्कराला विरोध करून सळो की पळ करून सोडलं होतं. याच दरम्यान त्यांची पंडित नेहरू, मौलाना अबुल कलाम आझाद या पुढाऱ्यांशी भेट झाली. स्वातंत्र्य लढ्यात त्यांना अनेकदा कारावास भोगावा लागला होता. एकोणीसशे वीस ते सत्तेचाळीस दरम्यान त्यांनी जवळपास चौदा वर्षांचा तुरुंगवास भोगला. काँग्रेससोबत जवळीक आल्यानंतर काँग्रेसचं अध्यक्षपद खानांना दोनदा देऊ केलं होतं. मात्र आपण केवळ एक सेवक आहोत असं म्हणून त्यांनी ते नाकारलं. दुसऱ्या महायुद्धानंतर स्वातंत्र्यासाठी झालेल्या वाटाघाटीत भारताचं विभाजन होण्याची चिन्ह दिसत होती. हे समजताच त्यांनी फाळणीला तीव्र विरोध केला आणि असं झालं तर वायव्य सरहद्दीवरील पठाणांसाठी पख्तुनिस्तान झाला पाहिजे असं त्यांनी आग्रह धरला होता. परंतु त्यांचा प्रयत्न निष्फळ ठरला आणि सरहद्द प्रांत पाकिस्तानचाच एक भाग झाला. भारतीय पुढाऱ्यांनी आम्हाला लांडग्यांच्या ताब्यात देऊन स्वतःचं स्वातंत्र्य मिळवलं असे दुःखद उद्गार त्यांनी यावेळी काढले होते. गांधीजींच्याच आदेशानुसार ते आपल्या प्रांतात गेले आणि पाकिस्तानशी एकनिष्ठ राहण्याची त्यांनी शपथ घेतली. मात्र पुन्हा आपल्या प्रदेशासाठी स्वायत्तता मिळाली पाहिजे असा आग्रह त्यांनी धरला.
त्यामुळे त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं आणि त्यांची खुदाई खिदमतगार संघटना बंद करण्यात आली. पाकिस्तान स्वतंत्र झाल्यापासून एकोणीसशे चौसष्ट पर्यंत जवळजवळ ते पाकिस्तानी तुरुंगातच राहिले. अनेकदा त्यांना नजरकैदेतही ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांची सुटका करण्यात आली. gandhi जन्मशताब्दी महोत्सवात भाग घेण्यासाठी khan भारत सरकारच्या निमंत्रणानुसार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये भारतात आले होते. यावेळी ते जवळपास तीन वर्ष भारतात राहिले. त्यांनी भारत भ्रमण केलं, लोकांचे विचार, समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर पुन्हा ते पाकिस्तानात गेले. भारतासाठी केलेल्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांना नेहरू पारितोषिक सुद्धा देण्यात आला होता. यानंतर वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी पाकिस्तानातच त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूच्या एका वर्षाआधी म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्यांना Bharat Ratna पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं आणि हा पुरस्कार प्राप्त करणारे ते पहिले अभारतीय नागरिक ठरले. Khan abdul gaffar khan यांच्या व्यतिरिक्त दक्षिण आफ्रिकेचे महान व्यक्तिमत्व नेल्सन मंडेला यांनाही Bharat Ratna पुरस्कार देण्यात आलाय. आजपर्यंत हे दोनच अभारतीय व्यक्ती आहेत ज्यांचा या पुरस्काराने गौरव झालाय. आता पुन्हा मुद्दा येतो की भारतात सोळा राज्यांमध्ये अजूनही Bharat Ratna मिळाला नाही. याशिवाय पाकिस्तानच्या सर्वोच्च पुरस्कारांनी अनेक भारतीयांचा गौरव करण्यात आलाय. यामध्ये माजी पंतप्रधान मोरारजी देसाई, दिलीप कुमार, नीरजा भनोत, सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन या भारतीयांचा गौरव झालाय. मोरारजी देसाई आणि सय्यदना सैफुद्दीन या दोघांना पाकिस्तानचा सर्वोच्च पुरस्कार निशाणे पाकिस्तान देण्यात आलाय. आता भारताकडे पाहिलं तर Bharat Ratna न मिळालेल्या विविध राज्यांमधून एखाद्या थोर व्यक्तिमत्वाला Bharat Ratna देण्यात यावा अशा मागण्या सतत होतच असतात. अनेक Bharat Ratna पुरस्कारांवरून वादविवाद सुद्धा झालेले आहेत. इतकंच काय तर abdul gaffar khan यांना दिलेल्या Bharat Ratna पुरस्कारावरून सुद्धा मोठा गदारोळ पाहायला मिळाला होता. मात्र विविध क्षेत्रात उत्कृष्ट योगदान देणाऱ्या थोर व्यक्तिमत्वांना हा पुरस्कार दिला जातो. Abdul Ghaffar khan सुद्धा त्यापैकीच एक होते आणि याच कारणाने भारत सरकारने त्यांना Bharat Ratna दिला. भारताच्या इतिहासातील अशीच रंजक माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.